या ग्रामदेवत आपल्या गावचं ग्रामदैवत आणि जय श्री त्रिमुख यांना वंदन करून जय श्री त्रिमुख पालखी नृत्य संघ सहर्ष सादर करत आहे पालखी नृत्य, पालखी नृत्य, पालखी नृत्य.
अतिशय सुंदर असं मयूर नृत्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मयुराकडून सुद्धा पहिला नमस्कार केला जातोय भवानी सोमेश्वराला, पहिला नमस्कार केला जातोय महालक्ष्मी वरदानला, पहिला नमस्कार त्रिमुख बाकादेवी भोली भवानीला. सुंदर असं मयूर नृत्य झालं, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या ठिकाणी प्रवेश केला जातोय. जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक लांजा मठ. एकावर एक दोन कलाकार आहेत. वरच्या कलाकाराच्या हातामध्ये पेटके विरांगे आहे आणि संपूर्ण विमानाला प्रदक्षिणा घातली जाते. अवघड प्रकार आहे, परंतु हे कलाकार कुठल्याही प्रकारची अवघड रिस्क घ्यायला तयार असतात. अतिशय सुंदर ओवाळणी केली जाते.
सुंदर असा अजून एक प्रवेश केला जातोय. पाठीवर उभा असलेला कलाकार आणि त्याच्या खांद्यावर दुसरा कलाकार भागवत धर्माची भगवी पताका डौलानं फडकवतोय. पुष्पवृष्टी केली जाते या मठवाल्याच्या पालखीवर.
अतिशय सुंदर असा प्रवेश या ठिकाणी सुरुवातीची जी एंट्री आहे ती दाखवण्यात आलेली आहे लांजा मठ या संघाकडून. यानंतर एकवीसच्या एकवीस कलाकार आता या रिंगणामध्ये प्रवेश करणार आहेत, ज्यामध्ये सहा जोड्या म्हणजे बारा कलाकार हे पालखी नाचवण्यासाठी असतील. त्यानंतर चार ढोल, काही ठिकाणी पाचही लावले जातात, एक ताशा, सनई, सूर, निशान, झांज असे वाद्य कलाकार. आज पाहायचंय घरच्या मैदानावर मानाचा संघ जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक लांजा मठ. समोर उभे असलेले प्रेक्षक एकतर खाली बसा, नाही तर उभं राहायचं असेल तर मागे मागे जाऊन उभे राहा, कारण पाठीमागच्या प्रेक्षकांना कार्यक्रम दिसायला हवा. प्लीज जरा सहकार्य करा. सगळ्यांसाठी व्यवस्थित व्यवस्था आयोजकांनी केलेली आहे. बसण्यासाठी सुद्धा जागा छान आहे.
जबरदस्त छोटा कलाकार बघा कसा या ठिकाणी निशाण नाचवतोय. सुंदर अशी कला झांजवाल्याची सादर. अतिशय सुंदर असा प्रवेश या ठिकाणी केला जातोय. निशाणवाला, झांजवाला, त्यानंतर ताशेवाला आणि त्यानंतर ढोल
हो हो, पहिल्यांदा आपल्याला सगळे नृत्य कलाकार या ठिकाणी प्रदर्शित करतात. सुंदर असा प्रवेश झालेला आहे. एकदा खणखणीत टाळ्या होत्या आपल्या सगळ्या कलाकारांसाठी. ज्या क्षणाला आपण पालखीला स्पर्श करणार त्या क्षणापासून आपली वीस मिनिटांची वेळ नोंदवली जाणार आहे. सुरुवातीला सुंदर असं पूजेचं वाद्य वाजवलं जात आहे. एकावर एक दोन कलाकार वरच्या कलाकाराच्या खांद्यावर पालखी आहे. अतिशय सुंदर असा मानवी मनोराकडून पहिला नमस्कार केला जातोय भवानी सोमेश्वराला. पालखीवर पुष्पवृष्टी केली जाते, नमस्कार केला जातोय महालक्ष्मी वरदानला, नमस्कार केला जातोय त्रिमुख जाकादेवीला, नमस्कार केला जातोय गौरी भवानीला. वा वा, ताशेवाले अतिशय सुंदर. सुरुवातीला डबल काठीचा वापर केला जातोय. मला वाटतं मठ संघानं या ठिकाणी पाच ढोल आणि दोन ताशांचा वापर केलेला आहे. यजमान संघ आहे त्यामुळे हा संघ शो गेम करतोय. हो हो, वा, शाबास, अतिशय सुंदर, लाजवाब. भगवी पताका, लेझिम याचा व्यवस्थित पुरेपूर वापर केला जातोय. पारंपरिकतेबरोबर आधुनिकतेची सांगड घातली जाते. सुंदर अशी झलक पेश होते. वेळ तर मगाशी चालू झालेली आहे, दिलेल्या वीस मिनिटांमध्येच कार्यक्रम करावा लागणार आहे.
पारंपरिक पद्धतीचं वाद्य वाजायला लागलेलं आहे. ही कोकणची परंपरा आहे, ही कोकणची संस्कृती आहे आणि ही संस्कृती जोपासण्याचं काम या कलाकारांनी केलंय. पालखी आपल्या हाताच्या दंडावर घेऊन नमस्कार केला जातोय. पहिला नमस्कार भवानी सोमेश्वराला, पहिला नमस्कार सर्व ग्रामदेवतांना, पहिला नमस्कार मान्यवर मंडळींना. बघा, तोच नमस्कार पण वेगळ्या रंगामध्ये, वेगळ्या ढंगामध्ये. पारंपरिक पद्धतीचं वाद्य वाजतंय. अर्थातच नृत्य सुद्धा पारंपरिक पद्धतीचंच आपल्याला पाहायला मिळतंय. पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा परिधान केलेला संघ आपल्या समोर आपली कला सादर करतोय. अजून एक पारंपरिक चाल. दोन्ही कलाकारांची नजर एकमेकांच्या विरुद्ध दिशेला. सुंदर अशी सुरुवात होते. यानंतर भोवी दुगाई बाबरशेठ पालखी नृत्य पथक हातीस रत्नागिरी आपल्यासाठी पहिला पुकार आहे, आपण सज्ज व्हायचं आहे. हातीस रत्नागिरीवाले आपल्यासाठी पहिला पुकार आहे, आपण सज्ज व्हायचं आहे. सुंदर असं या ठिकाणी सादरीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक लांजा मठ. मंडळी, अशा प्रकारच्या स्पर्धांना खऱ्या अर्थानं जी सुरुवात झाली कोकणामध्ये ती संगमेश्वर तालुक्यामध्ये दोन हजार सालामध्ये संगमेश्वर तालुक्यातल्या कोसुंब गावामध्ये पहिली अशा प्रकारची स्पर्धा घेण्यात आली आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रभर आता अशा प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात. अर्थातच या स्पर्धांचं यंदा यंदाचं हे पंचवीसावं वर्ष आहे. पंचवीस वर्ष झाली अशा प्रकारच्या आपल्या या लोककलेला, आपल्या या पारंपरिकतेला स्पर्धेचं स्वरूप देण्यात आलेलं आहे.
पारंपरिक वाद्य वाजतंय, पारंपरिक नृत्य पाहायला मिळतंय. हा एक अजून एक वेगळा प्रकार पालखी नाचवण्याचा. पालखीच्या कोंबाला झटका देऊन ती नाचवली जाते. पारंपरिक ज्या वाद्याच्या चाली आणि पारंपरिक नृत्याच्या चाली पाहायला मिळतात. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय आणि ज्या वेळेला वाद्य बदलणार त्यावेळेला नृत्य देखील निश्चित बदलणार. वाद्य गतिमान होत आहे, ढोल
गतिमान, ताशा गतिमान, सनई सूर गतिमान, निशाणवाला झांजवाला दोघेही गतिमानच आहेत आणि त्याचबरोबर नृत्य कलाकार सुद्धा गतिमान. लेझिमचा वापर केला जातोय. छोट्या निशाणवाल्याचं निश्चित कौतुक करायला हवं. छोटा पॅक बडा धमाका असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सुंदर अशी कला सादर करतोय हा छोटा कलाकार. अशा प्रकारच्या स्पर्धांमध्ये इतर सर्व नियमांबरोबर दोन नियम हे अतिशय महत्वाचे असतात. त्यातला पहिला नियम म्हणजे पालखी नाचवत असताना कुठल्याही कलाकाराचा पाय हा पालखीला लागता कामा नये आणि पालखीचा पाय, ज्याला आपण खूर म्हणतो, तो जमिनीला अजिबात लागता कामा नये. हे दोन अतिशय महत्वाचे नियम या स्पर्धेमध्ये पाळले जातात, ज्याच्यामध्ये या ठिकाणी जर कुणी हा नियम मोडला तर तो संघ स्पर्धेतून बाद केला जातो. पावित्र्य जपण्याचे कार्य या दोन नियमांमध्ये आहे, कारण पालखी जरी रिकामी असली तरी साक्षात ग्रामदेवता त्या पालखीमध्ये विराजमान झालेली आहे असं समजूनच या ठिकाणी ती पालखी नाचवली जाते. त्यामुळे पालखीला कुठल्याही कलाकाराचा पाय हा अजिबात लागता कामा नये आणि पालखी जमिनीला अजिबात टेकता कामा नये. पारंपरिक वेशभूषा आपल्याला पाहायला मिळते. एक बारीकशी चूक खूपच महाग पडू शकते. जेव्हा आपण ही कला पाहत असतो त्याच्या मागे या कलाकारांची अथक असे मेहनत असते, परिश्रम असतात. पुन्हा एकदा वाद्य बदलतंय, वाद्य बदललं की नृत्य बदलणार. लांजा मठ संघाबद्दल बोलायचं झालं तर आमचे मित्र संजय बर्वे असतील, संदीप आडबळे असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी अतिशय शांत आणि संयमी संघ म्हणून या संघाकडे पाहिलं जातं. मागील अनेक वर्षाचा अनुभव या संघाच्या पाठीशी आहे.
सुंदर असं वातावरण आहे. शिमगा उत्सवाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या या स्पर्धा एका पायानं लंगडी घातली जाते. पालखीचा भार आपल्या हाताच्या दंडावर घेतलेला आहे. हळूहळू हळूहळू या संघाचा आता गिअर बदलत जाणार आहे. गाडी फर्स्ट वरून सेकंड वर आले, सेकंड वरून फर्स्ट ऑफ स्पेशल सगळे गिअर टाकले जाणार आहेत. वाद्य गतिमान होत जाणार, नृत्य गतिमान होत जाणार. दिलेल्या वीस मिनिटांच्या वेळेमध्ये बरंच काही या संघाकडून आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका हातावर पालखी नाचवली जाते.
थोडा हात दुखाय.
हो हो, नमनाचं वाद्य वाजवलं जात आहे. मंडळी, नमन ही सुद्धा आपल्या कोकणची परंपरा. नमन म्हणजे कोकणचा आत्मा, नमन म्हणजे कोकणचा गाभा, आणि त्याच नमनाचं वाद्य या ठिकाणी सादर केले जात आहे लांजा मठ संघाकडून. अरे शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमचा गणा. शिव पार्वती गजानना, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमचा गणा. हेच ते नमन, आणि ह्या नमनातला हा गाभा, नमनातलं हे वाद्य या ठिकाणी लांजा मठ संघाकडून सादर केले जाते. शाबास. हो हो, एका तालात एका स्वरात या ठिकाणी वाद्य ऐकायला मिळत आहे. प्रत्येक वाद्याची तोड सुद्धा अतिशय स्पष्ट केली जाते. तो शानवाला, शानवाला दोन्ही अवली कलाकार अतिशय बेभान होऊन या ठिकाणी आपली कला सादर करतायत. शाबास. भैरी जुगाई बाबरशेठ पालखी नृत्य पथक हातीस रत्नागिरी आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. आपण जवळ यायचं आहे. हातीस रत्नागिरी संघ आपल्यासाठी दुसरा पुकार, आपण मैदानाच्या जवळ यायचं आहे. आणि जर कुठला नवीन संघ इथं आला असेल.
त्यांनी माईक जवळ येऊन आपण आल्याची नोंद करायची आहे. प्रत्येक संघाला पंचवीस मिनिटाची वेळ दिली जाणार. पुन्हा एकदा वाद्य बदलतोय. वाद्य कलाकारांकडे जर तुम्ही पाहिलं तर बघा, उजव्या हातातली काठी एकाच तालावर मारली जाते, डावा हात सुद्धा प्रत्येकाचा एका ठोक्यामध्ये वाजतोय. अशा प्रकारचं तालबद्ध वाद्य वाजायला हवं. या ठिकाणी या स्पर्धेसाठी जय सांबा पालखी नृत्य पथक पाटगाव देवरुख या संघाचं आगमन झालंय. आयोजकांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर सिद्धिविनायक पालखी नृत्य पथक तोंडे रत्नागिरी हा संघ सुद्धा दाखल होतोय, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. मंडळी, गुजरातचा दांडिया महाराष्ट्रामध्ये कधी आला आणि आपल्या गल्ली बोळामध्ये कधी खेळायला लागलो हे आपल्यालाही कळलं नाही, आणि त्याच दांडियाचा वापर पालखी नृत्यामध्ये केला जातोय. सुंदर अशी कलाकृती आतापर्यंत आपण पाहिली. जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक लांजा मठ एक अनुभवी असा हा संघ मानाचा संघ म्हणून या स्पर्धेमध्ये सलामी देतोय. सुंदर आणि खणखणीत असं वाद्य, त्याला साजेसं नृत्य. पुन्हा एकदा वाद्य बदलतंय, आता मात्र वाद्य गतिमान होत आहे.
सुंदर ताशा, सुंदर ढोल, निशाणवाला, झांजवाला, सनईवाला, सूरवाला, सगळे वाद्य कलाकार अतिशय सुंदर असं या ठिकाणी आपले कलेचं प्रदर्शन करतायत. वाद्य गतिमान, नृत्य गतिमान. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना
लांजा मठ संघ शेवटची पाच मिनिटं शिल्लक, शेवटची पाच मिनिटं. पंच सनगरे सर, सनगरे सर त्यांना कल्पना द्या, पाचच मिनिटं राहिलेले आहेत. कलाकारांना कदाचित माईकचा आवाज जात नाही, तुम्ही तिथून इशारा करा. हो हो, टाळ्या होत्या, टाळ्या होत्या, जबरदस्त, अतिशय सुंदर.
एकटा कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या डोक्यावर घेतलाय स्वतः या ठिकाणी संजय बर्वे, अतिशय सुंदर हौशी कलाकार.
शेवटची चार मिनिटं शिल्लक, मठ संघ चार मिनिटं शिल्लक.
ढोपरावर कलाकार बसतोय, ढोपरावर बसून पालखी फिरवण्याचा प्रयत्न केला जातोय. या कलाकाराचा स्टॅमिना बघा किती आहे. नुसता ढोपरावर नाही, तो मांडी घालून बसतोय आणि पालखी फिरवली जाते. वा वा. आणि या ठिकाणी दोन कलाकार काट्यावर या ठिकाणी चालण्याचा प्रयत्न आहे. नुसते काठीवर चालणार नाही, खांद्यावर पालखी आहे. वा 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 वा. टाळ्या खूप कमी पडतायत मठवाली मंडळी, टाळ्या वाजू द्या. पुन्हा एकदा एकटा कलाकाराच्या डोक्यावर पालखी दिली जाते. काहीतरी वेगळं सादरीकरण केले जाणार. दोन स्टीलचे पेले आणले जात आहेत, पेल्यावर उभा राहून पालखी नाचवण्याचा प्रयत्न केला जाणार.
शेवटची तीन मिनिटं शिल्लक.
यानंतर स्टीलची परात आणली जाते. परातीच्या काठावर उभं राहून परात फिरवण्याचा प्रयत्न आहे. मंडळी, हे खूप अवघड असतं, याच्यासाठी किमान दोन तीन महिने अगोदर प्रॅक्टिस करावी लागते. त्याच वेळेला या कलाकृती आपल्याला पाहायला मिळतात.
पुन्हा एकदा वाद्य बदलतोय. अंतिम टप्पा जवळ आलाय. ढोल गतिमान होतोय, ताशा गतिमान होतोय आणि खास लांजा मठ या संघातली एक वेगळी खासियत. हा नजारा फक्त आणि फक्त मठ संघाकडूनच पाहायला मिळतो. वा वा. संदीप अडबड आणि त्यांचे सहकारी. शेवटची दोन मिनिटं शिल्लक, फक्त दोन मिनिटं शिल्लक असताना बघूया अजून काय. दोन कलाकार समोरासमोर, दोघांच्या डोक्यावर पालखी आहे आणि वेग बघा किती लागलाय. ताशी एकशे ऐंशी पेक्षा जास्त स्पीड असावा. पालखी दोन्ही हाताने उंच उचललेली आहे आणि दोन कलाकार पुन्हा एकदा समोरासमोर दोन कलाकार आपल्या हाताच्या दंडावर पालखी घेऊन ती नाचवण्याचा प्रयत्न. हो हो, गतिमान झालेलं वाद्य, गतिमान झालेलं नृत्य. शेवटचं मिनिट, लास्ट वन मिनिट, काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. मनोरा लावला जातोय. एकावर एक दोन कलाकार जे आपण दहीहंडीमध्ये पाहतो ते या ठिकाणी पालखीवर पाहायला मिळतंय. सुंदर असं सादरीकरण. शेवटची काही सेकंद शिल्लक असताना जय श्री त्रिमुख पालखी नृत्य पथक मठ लांजा दुसरा मनोरा लावला जातोय. परत एकदा एकटा कलाकार, शेवटची काही सेकंद शिल्लक असताना अंतिम टप्प्यामध्ये आलेला परफॉर्मन्स. सुंदर असं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. काही सेकंदाची वेळ, गतिमान झालेलं वाद्य, गतिमान झालेलं नृत्य. प्रेक्षक खणखणीत टाळ्या व्हायला पाहिजे.